ब्राह्मणेतर चळवळीचे देशातील महत्वाचे नेते माननीय keshavrao_jedhe हे भारतीय संविधान सभेचे सदस्य होते आणि भारतीय संविधान सभेमध्ये त्यांनी जे भाषण केलं त्यांच्या भाषणातील काही सार मी आज तुम्हाला वाचून दाखवतो. माननीय keshavrao_jedhe म्हणतात, मी डॉक्टर आंबेडकर व त्यांच्या सहकाऱ्यांचे अभिनंदन करतो. काही लोक डॉक्टर आंबेडकरांना वर्तमान काळातील आधुनिक मनू म्हणाले. मला खात्री आहे त्यांना मनू म्हटलेले आवडणार नाही. म्हणजे बाबासाहेबांना मनू म्हटलेले आवडणार नाही का? मला माहित आहे ते मनूचा द्वेष करतात. ज्या मनूने चातुर्वर्ण निर्माण केले त्यापैकी सर्वात खालचा अस्पृश्य वर्ग आहे. मला आठवते एकोणीसशे सत्तावीस साली त्यांनी सार्वजनिक ठिकाणी अस्पृश्यांच्या प्रचंड जनसमुदायासमोर मनुस्मृतीचे दहन केले. दलितांचे ते महान नेते आहेत, ते त्यांचे उद्धारकर्ते आहेत. त्यांनी मान्यता मिळवली असून म्हणूनच आता डॉक्टर आंबेडकरांची एक दैवत म्हणून पूजा करतात. त्यांना त्यांचा फार अभिमान वाटतो, म्हणजे समाजाला. ते त्यांना भीम म्हणतात व त्यांनी आता भीमस्मृती निर्माण केली आहे, हे सर्वश्रुत आहे. जरी मी स्पृश्य वर्गाचा असलो तरी मी देखील या गोष्टीला भीमस्मृती म्हणतो. हे किती अभिमानास्पद आहे. मराठा समाजाचे ब्राह्मणेतर चळवळीचे महान नेते keshavrao_jedhe साहेब आपल्या भाषणात म्हणतात, जरी मी स्पृश्य समाजाचा असलो तरी मी देखील या गोष्टीला भीमस्मृती म्हणतो. डॉक्टर आंबेडकर एक महान कायदे पंडित आहेत, महान बुद्धिमान कर्तृत्ववान आहेत. कोणाला शंका नाही की घटनेद्वारे अस्पृश्यता आता कायद्यानेच नष्ट केली आहे. कोणी नष्ट केली अस्पृश्यता? घटनेने. आणि अस्पृश्यता नष्ट करायची हे घटनेत कोणी पेरलं? महामानव विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी. पुढे ते म्हणतात, अस्पृश्यांचे हित संरक्षण करण्यासाठी डॉक्टर आंबेडकर फार तत्पर होते. keshavrao_jedhe आपल्या भाषणात जे बोलतात ते हे शब्द ऐकल्यानंतर बाबासाहेबांनी हे संविधान निर्माण केलं आणि त्यामध्ये या देशातील बहुजनांना, अस्पृश्यांना कशा प्रकारे न्याय हक्क दिले याची जाणीव होते.